निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर तालुक्यात बनावट नोटा छापाई प्रकरणी छापा टाकण्यात आला आहे. एका व्यक्तीविरोधात गुन्हा देखील दाखल झालाय. संगमनेर शहराच्या हद्दीला खेटून असलेल्या गुंजाळवाडी गावातील एका घरात बनावट नोटा छापल्या जात असल्याच्या संशयावरून पोलिसांनी आज तेथे छापा टाकलाय. यामध्ये काही प्रिंटर, कागद, बनावट बनावट नोटा ताब्यात घेण्यात आल्यात. या प्रकरणी पोलिसांनी एका व्यक्तीविरोधात गुन्हा देखील दाखल केलाय. या प्रकरणी ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव रजनीकांत प्रमोद रहाणे, रहाणेमळा, गुंजाळवाडी, संगमनेर असं आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिल्ली येथील गुप्तचर विभागाला संगमनेरात बनावट नोटा छापल्या जात असल्याची माहिती मिळाली. त्यांनी पुणे गुप्तचर विभागाकडे संबंधित माहिती देत कारवाईचे निर्देश दिले. त्यानुसार पुणे येथील गुप्तचर विभागाच्या त्या अधिकाऱ्यांनी संगमनेरच्या उपविभागीय पोलीस अधिकारी यांना माहिती देत कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार संगमनेर पोलीस पथकानं संबंधित घरावर काल दुपारी छापा टाकला. पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस कर्मचारी हरिश्चंद्र बांडे, राहुल डोके, राहुल सारबंदे यांचा कारवाई करण्यासाठी गेलेल्या पथकात समावेश होता. घराची झडती घेतली असता काही प्रिंटर, नोटा तयार करण्यासाठीचे कागद आणि काही बनावट नोटा तेथे आढळून आल्या आहेत. या प्रकरणी आता पोलिसांनी रजनीकांत रहाणे याला ताब्यात घेत त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये अजून किती आरोपी आहेत याचा तपास आता संगमनेर पोलीस करत आहेत. Rajsatta न्यूजसाठी प्रतिनिधी वैभव रोहम, संगमनेर. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.